आणि त्याच्या प्रचंड दडपणाखाली ह्या महाराष्ट्र सरकारात आलेला आहे आणि त्या दडपणाखाली येऊन सरकारनं असा काय निर्णय घेऊ नये. आजच आमचं पत्र जे आहे, आझाद मैदान आम्हाला मिळावं अशी परवानगी आम्ही मागितलेली आहे. जर मराठा समाजाला मुंबईमध्ये आंदोलन करायची परवानगी जर मिळत असेल तर ओबीसीला सुद्धा आंदोलन जे आहे या ठिकाणी मिळालं पाहिजे. आम्ही त्याच दिवशी आम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ओबीसी समाज जो आहे तो रस्त्यावरती ओबीसी भटका विमुक्त 12 सगळे जे आहे ते रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्ही सुरू करणार आहोत. राज्यभर आमची प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये उपोषण आंदोलन आमची सुरू होणार आहेत. नाही, कसं आहे की मराठा समाजाने पुन्हा एकदा या सरकारवरती अतिशय प्रचंड मोठं दडपण आणून संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मागण्याची जी आहे कुणबी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला कुणबी घातलं पाहिजे अशा प्रकारची मागणी लावून धरलेली आहे आणि त्याच्या प्रचंड दडपणाखाली ह्या महाराष्ट्र सरकारात आलेला आहे आणि त्या दडपणाखाली येऊन सरकारनं असा काय निर्णय घेऊ नये. आणि कारण सरकार आम्हाला आश्वासित केलेलं आहे, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केलेलं आहे, फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, दादांनी केलेलं आहे, सगळ्या पक्षांनी केलेलं आहे की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही. परंतु हे इतकं मोठं आंदोलन आता 3-3 कोटी समाज जो आहे 10-10 लाख गाड्यातनं जे आहे आणि 100-200 कोटीचं डिझेल पेट्रोल खर्च करून हा गरीब असलेला हा समाज हा या ठिकाणी मुंबईमध्ये ओबीसीमध्ये आरक्षण मागण्यासाठी येत आहे. ह्या सरकारने असा का दडपणाखाली येऊन असा निर्णय घेऊ नये म्हणून त्याच दिवशी आम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ओबीसी समाज जो आहे तो रस्त्यावरती ओबीसी भटका विमुक्त 12 सगळे जे आहे ते रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्ही सुरू करणार आहोत. राज्यभर आमची प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये उपोषण आंदोलन आमची सुरू होणार आहेत. मुंबईमध्ये सुद्धा आम्ही आझाद मैदानावरती आम्ही परवानगी मागितलेली आहे. आजच आमचं पत्र जे आहे आझाद मैदान आम्हाला मिळावं अशी परवानगी आम्ही मागितलेली आहे. जर मराठा समाजाला मुंबईमध्ये आंदोलन करायची परवानगी जर मिळत असेल तर ओबीसीला सुद्धा आंदोलन जे आहे या ठिकाणी मिळालं पाहिजे. आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आगरी, कोळी, कुणबी हे जे आहेत, भंडारी आहेत, वंजारी आहेत, धनगर, जवळपास 50 लाख जे आहेत ओबीसी या ठिकाणी सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये सगळे भटके मुक्तच आहेत महाराष्ट्र या मुंबईमध्ये. मुंबईमध्ये सुद्धा 50 एक लाख या ठिकाणी ओबीसी बांधव आहेत. त्यामुळं आमचंही आंदोलन जे आहे तितकंच तीव्र आणि प्रखर असेल आणि या सरकारला जे आहे आणि हे आमचं आंदोलन जे आहे जोपर्यंत आमची मुख्य मागणी जी आहे की जातनिहाय जनगणना जी आहे ती जोपर्यंत करत नाही आहे आणि मराठा समाजाला जे जे काही तुम्ही निधी दिला आहे तेवढा निधी आम्हाला देत नाही आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे आता थांबणार नाही.
बरं, मागासवर्गीय आयोगाबद्दल जो काही निर्णय होतोय आणि जे काही निर्णय घेतले जात आहेत त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? त्याबद्दल तुमची भूमिका काय?
हे पहा, आता ओबीसीचा मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष होता, त्याला हाकलून दिलं. सदस्य होते जे ओबीसीचे होते त्यांना हाकलून दिलं. त्या ठिकाणी मराठा समाजाचे सदस्य आणि आयोगाचे अध्यक्ष नेमले. जे सुनील शुक्रे जे अध्यक्ष होते ते मराठा समाज मागासले पण कसं सिद्ध करायची कमिटी जी आहे त्यात ते ते सदस्य आहेत. जरांगेंच्या उपोषणामध्ये जाऊन सर सर म्हणून सर सर करून मराठा समाज मागासले पण कसा आहे हे समजून सांगणारे सुनील शुक्रे जे आहेत, आता त्यांनाच अध्यक्षपद केलेलं आहे आणि त्यांच्याकडून तो अहवाल घेणार आहेत की हा मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे. हे हा सर्वेक्षण करून रिपोर्ट देण्याचं काम आता ह्या आयोगाकडे दिलेलं आहे. म्हणजे आता राज्य मागासवर्गीय आयोग राहिला नसून हा पूर्ण हायजॅक झालेला आहे. आता हा मराठा आयोग हा झालेला आहे. आता हे तर ठीक आहे, अध्यक्ष बदलले, सदस्य बदलले, पण आता तर चक्क मागासवर्गीयाचे निकषच बदललेले आहेत. म्हणजे इतकी धक्कादायक आणि भयानक घटना जी आहे या म्हणजे घटनेची पायमल्ली जी आहे या देशाच्या इतिहासात कधी कुठे झालेली आम्ही पाहिले नाही आहे.
घटनेची पायमल्ली म्हणताय, पण याच्या विरोधात आवाज उठवणार का ओबीसी नेते म्हणून?
नक्कीच आम्ही त्या त्या विरुद्ध आम्ही आवाज उठवणार आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत. हे आम्हाला मुळीच मान्य नाही. आणि अशा प्रकारे हे जे निकष आहेत, हे इंदिरा साहनीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने 11 निकष आहेत, इंडिकेटर जे आहेत ते ते ठरवून दिलेले आहेत. ते बदलण्याचा अधिकार जो आहे तो आता ना राज्य सरकारला आहे, ना आयोगाच्या अध्यक्षाला आहे, ना सदस्याला आहे. त्यामुळं ह्याला हे आम्ही कुठल्याही परिस्थितीत ह्याला आम्ही चॅलेंज केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.